प्रेम केवळ आंधळच नाही, तर प्रसंगी कोरम्याची परिसीमा गाठणारे असू शकते आणि यांची प्रचिती प्र अनेकदा आलेली आहे. मात्र तिच्या पतीच्या मृत्यूनंतर दुसऱ्याचे आहारी गेलेल्या मातेने प्रेमात अडथळा ठरणारे आपल्या वंशाचे दिवे प्रियकराच्या मदतीने विझून टाकण्याची घटना संगमनेर तालुक्यातील हिवरगाव पावसा येथे उघडीला आलेली आहे. तर एरवी अपघात मृत्यू म्हणून सहज खपणारे हे प्रकरण ग्रामस्थांच्या आंदोलनानंतर गुन्ह्याची उकल झाली. निर्दयी मातेसह तिच्या प्रियकराला अटक करण्यात आली आहे. बुधवार दिनांक सतरा एप्रिलला रामनवमीचा उत्सव तालुक्यातील सर्वत्र उत्साहात साजरा होताना हिवरगाव पावसा गावावर शोककळा पसरली होती. अवघ्या वर्षभरापूर्वी वडिलाचे चित्र हरपलेल्या रितेश सारंगधर पावशे वय वर्षे बारा आणि पर्व सारंगधर पावशे वय वर्षे आठ, हिवरगाव पावसा तालुका संगमनेर या भावंडांची सायंकाळी चारच्या सुमारास बालकृष्ण गडाख यांच्या शेतातील शेततळ्यात बुडाल्याचे दुर्दैवी अंत झाला होता. शाळेला सुट्टी असल्याने ते सायकल घेऊन नातेवाईकांच्या घरी गेले होते. वरवर अपघाती वाटणाऱ्या या मुलांच्या मृत्यूबाबत त्यांच्या वडिलांकडील कुटुंबीय आणि नातेवाईकांना शंका व्यक्त केल्या होत्या. तसेच मृत महिलाच्या मुलाच्या आईच्या वागण्यातील बदलामुळे गावातही हा घातपात घातपाताचा प्रकार असल्याची चर्चा सुरू होती. या मुलाच्या मृत्यूची चौकशी होण्यासाठी संगमनेर तालुका पोलीस ठाणे पोलीस उप अधीक्षक आणि थेट वरिष्ठ अधिकाऱ्याकडे तक्रार केल्या होत्या. पत्रव्यवहार सुरू होता. मात्र त्याला फारशी दाद मिळाल्याने न मिळाल्याने ग्रामस्थांच्या संतापाने कडेलोट झाला आणि सं सं आणि संस्थापक गा ग्रामस्थांनी बुधवारी एकोणतीस मे रोजी नाशिक पुणे महामार्गावर रस्ता रोको आंदोलन करीत पोलीस प्रशासनाविरोधात रोष व्यक्त केला होता. या घटनेची दखल केंद्रीय मंत्री रामदास आठवले आणि आमदार बाळासाहेब थोरात, आमदार राम शिंदे यांनी घेतली होती. त्यानंतर पोलीस उप अधीक्षक राकेश ओला यांनी संगमनेर येथे येऊन पोलीस निरीक्षक देवदास ठुमगे यांच्याकडून सखोल माहिती घेतली आणि अहमदनगर येथील स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने तातडीने या प्रकरणी लक्ष घालत हिवरगाव पावसा येथे घडले येथे ग्रामस्थांची भेट घेतली. यावेळी गाव गावकऱ्यांनी प्रशासनावर प्रचंड नाराजी व्यक्त केली आणि भावनांचा मृत्यू शेततळ्यात बुडून झाल्याचा बनाव करून दोघांचाही घातपात झाल्याची शंका गावकऱ्यांनी व्यक्त केली होती. आणि या तपासात प्रत्यक्षदर्शी साक्षीदारांच्या जबाबदा जबाबावरून पुढे आलेल्या माहितीच्या आधारे पोलिसांनी केलेल्या तपासातून मुलाची आई कविता सारंगधर पावशे राहणार हिवरगाव पावसा आणि प्रियकर सचिन बाबाजी गाडे राहणार सावरगाव तळ तालुका संगमनेर या दोघांनी प्रेमसंबंधाच्या कारणातून दोन मुलाच्या खुनाचा कट रचून हत्या केल्याचे निष्पन्न झाले आहे. या प्रेमी युगुलावर खुनाचा गुन्हा दाखल केला असून घटनेनंतर तब्बल दोन महिन्यांनी दोघांच्या या प्रकरणी बेड्या ठोकल्या आहेत आणि प्रेमाने गाठलेली कामश्री कोरम्याची परिसीमा.